श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा श्रावण महिना. अगदी आपण सर्वच जण भोलेनाथांची सेवा करण्यासाठी श्रावण महिन्याची अगदी आतुरतेनं वाट पाहत असतो. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आता श्रावण महिना तर चालू होणारच आहे. मग हा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला या वस्तू ज्या आहेत, काही वस्तू आपल्या घरामध्ये आपल्याला अवश्य घेऊन यायच्या आहेत बघा. कारण की या वस्तू आपल्या घरात आणल्यानं आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी येईल आणि भोलेनाथांचा आशीर्वाद देखील आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. तर त्यासाठी बघा तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर बघा आता श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित आहे. अगदी श्रावण महिना काही व्यक्ती तर श्रावण महिना हा पूर्ण महिना देखील उपवास करतात. मग आपल्याला बघा आपल्या घराची अगदी भरभराट होण्यासाठी काही वस्तू हा श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत बघा. मग आता श्रावण महिन्यातील सोमवार भगवान भोलेनाथांची पूजा केल्यामुळे सगळ्या आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर शिवलिंगावर पाणी, दूध, धोत्र्याचे फूल, बेलपत्र अर्पण केल्यामुळे घराच्या सुख समृद्धीमध्ये वाढ होते. आता आपण जाणूनच घेणार आहोत की अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या श्रावण महिन्यामध्ये आपण जर घरी आणल्या तर आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, समाधान, समृद्धी आणि आपल्या कुटुंबाची भरभराटी होईल. आता श्रावण महिन्यामध्ये चांदीचे त्रिशूल घरी आणले तर वर्षभर घरात येणाऱ्या संकटांपासून रक्षण होते. त्रिशूल भगवान भोलेनाथांच्या हातामध्ये नेहमी असते. हे तीन देव आणि तीन लोकाचे प्रतीक आहे. आता श्रावण महिन्यामध्ये चांदीचे नाग नागिनची जोडी घरामध्ये आणून रोज त्यांची पूजा करा. श्रावण महिन्याच्या शेवटी ते कोणत्याही शिवमंदिरामध्ये नेऊन ठेवा. असे केल्याने काय होतं बघा, पितृदोष आणि कालसर्प दोषापासून सुटका होते. आता श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही शिवमंदिरातून भस्म आणून घरात नवीन चांदीची डब्बी असेल तर म्हणजे बघा, आता चांदीची डब्बी नसेल तर काही हरकत नाही, असेल तर उत्तम, नसेल तर आपण आहे त्या डब्बीमध्ये मात्र ठेवा. पूर्ण महिना ती डब्बी देवघरामध्ये ठेवावी आणि त्यानंतर तिजोरीमध्ये ठेवून द्यावी. त्यामुळे घरात एक आर्थिक भरभराट होते. श्रावण महिन्यामध्ये चांदीचे कडे जरूर आणावे. शक्य असेल तर बघा श्रावण महिन्यामध्ये कडं आणल्यामुळे तीर्थयात्रा आणि विदेशी यात्रेचे योग येतात.
आणि बघा, आता या गोष्टी प्रत्येकानं आपापल्या परिस्थितीनुसार नक्कीच आणाव्यात, पण नक्कीच आणा. श्रावण महिन्यामध्ये खरे रुद्राक्ष घरी आणावे, रुद्राक्ष घरात ठेवावे आणि चांदीमध्ये लावून रुद्राक्ष धारण करावे. हे तुमच्या आयुष्यासाठी खूप शुभ आणि समृद्धीदायक आहे. श्रावण महिन्यामध्ये डमरू आणून घरामध्ये ठेवावे. श्रावणाच्या अगदी बघा शेवटच्या दिवशी कोणत्याही लहान मुलाला हे डमरू आपण अगदी भेटवस्तू म्हणून जरी दिले तरी देखील चांगले, कारण की डमरू भगवान भोलेनाथ यांचे पवित्र वाद्य आहे. त्याच्यामधून निघणाऱ्या पवित्र ध्वनीमुळे आपल्या आसपासच्या ज्या काही नकारात्मकता आहे, समजा आपल्या घरामध्ये असो, आपल्या आसपास असो, आपल्या परिसरामध्ये, ती नक्कीच दूर होते. श्रावण महिन्यामध्ये चांदीचा नंदी करून घरी आणावा आणि त्याची रोज पूजा करावी. त्यामुळे घरातील आर्थिक संकट देखील दूर होतात. आता या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये गंगाजल आणून घरामध्ये ठेवावे आणि महिनाभर त्या गंगाजलाची देखील पूजा करावी. परंतु बघा, आता गंगाजलाची पूजा करणं जर शक्य नसेल तर काय करायचं, पिवळी तांब्याचे किंवा चांदीचे भांडे घेऊन त्यामध्ये शुद्ध आपल्याला अगदी आपण पिण्याचं जे पाणी आहे ते भरायचं आणि दररोज आपल्याला भगवान भोलेनाथांना हे जल अर्पण करायचे आहे. परत हे भांडे भरून ठेवावे. त्यामुळे घरामध्ये पैशाची जी काही समजा आपल्याला आर्थिक अडचणी जर कुटुंबामध्ये आपल्या घरामध्ये भासत असतील तर त्या कधीच भासणार नाहीत. बघा, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांना बेलपत्र अर्पण केले जाते. असे मानले जाते की बेलपत्राशिवाय शिवजींची पूजा अपूर्ण समजले जाते. बऱ्याच वेळा आपल्या अखंडित बेलपत्र मिळत नाही, त्यामुळे चांदीचे बेलपत्र आणून महादेवाला अर्पण करावे. त्यामुळे करोडो पापांचा नाश होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी देखील संपतात. तर बघा, अशा प्रकारे भगवान भोलेनाथांची आपल्याला जी काही सेवा आहे ती करायची आहे. आपल्याकडून होईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच भगवान भोलेनाथ यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.